मला खूप गिल्ट देतो मग तो खातो तो.
ही खाण्यासाठी जगते.
<laughs> हा दिसतो फक्त फुगलेला. काही नाही, अजिबात त्याला खाण्यापिण्याची हौस नाहीये. तो फक्त खातो, खाण्यापुरतं खातो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम तुला जपणार आहे या मालिकेच्या सेटवर आली आणि एक गोड जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त धमाल.
उत्तम.
सो मी तुमच्यासाठी एक छोटासा he or she game आणलाय. फक्त कोण आणि करतं हे सांगायचं. सेटवर उशिरा कोण येतं? का? रिझन्स?
नाही, ही नाही.
नाही, आमच्या दोघांपैकी, आपल्या दोघांपैकी विचारतोय.
दादासाहेब पण लेट येतात बरेचदा. आपल्या दोघांपैकी याच्यावर.
मी कारण हा वेळेच्या 15 मिनिटं ते अर्धा तास आधी येतो. 8:30चा कॉल टाइम असेल तर हा 8:10ला वगैरे पोहोचलेला असतो आणि मला खूप गिल्ट देतो मग तो. मी 8:30च्या कॉल टाइमला 9 वाजता येणार हे सांगितलेलंच असतं, विथ मेकअप पोचते कारण मी, पण ट्रॅफिक बिफिकमुळे कधीतरी 19-20 असं होऊन होऊन 9:30 होतात.
मला फोबिया आहे वेळेचा, त्याच्यामुळे मला 8:30चा कॉल 8ला पोचायचं, मग येताना मला अर्धा तास लागतो, मग वाटेत ट्रॅफिक हवालदाराने अडवलं तर काय झालं तर हे सगळे तो अर्धा तास वेगळा पकडून मी निघतो.
तयार व्हायला उशीर कोण लावतं?
नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही.
ओके. फंबल कोणाचे जास्त असतं?
<laughs> मी
नाही, पण ते फार काही त्रासदायक नसतात, नाही ते अगदीच स्वाभाविक येते.
गंमतशीर असते. हे लोक एन्जॉय करतात ना, ठीक आहे.
हा,
म्हणजे
येस. खादाड कोण आहे दोघांमध्ये?
<laughs> हा दिसतो फक्त फुगलेला, काही नाही, अजिबात त्याला खाण्यापिण्याची हौस नाहीये. तो फक्त खातो, खाण्यापुरतं खातो, म्हणजे ते जगण्यासाठी खातो तो.
जगण्यासाठी खातो मी, ही खाण्यासाठी जगते, वेगळा फरक.
<laughs>
सेटवर झोप तर सगळ्यात कोण जास्त दोघांमध्ये? मला वाटतं हा सगळा गेम शी असाच आहे.
हो.
रागीट कोण आहे?
नाही, कोणीच नाही आमच्यापैकी.
नाही बुवा, दोघांपैकी तर कोणीच नाही. आणि ते सेटवरच कोणी नाही असं रागीट वगैरे
हो,
ड्रामेबाज कोण आहे दोघांमध्ये?
दोघंही नाही.
नाही.
हट्टी कोण आहे?
मी
ही
ओके. जास्त बडबड कोण करतं?
मी <laughs>
फोटोजेनिक कोण आहे?
ऑफकोर्स ही
नाही, तू पण आहेस, असं काही नाही.
येस. आणि प्रँक कोण करतं?
मला जनरल आहे, पण ही आहेच.
आज एकदा पहिल्यांदा केला आयुष्यात, आम्ही कोणीच नाही करत खरं तर.
हो, नाही.
मलाच मुळात हे असले प्रकार आवडत नाहीत, कारण उगाच लोकांना का त्रास द्यायचा हा विचार असतो मनात. सो
येस. म्हणजे हा पूर्ण सेगमेंट शी असा झालेला आहे. So thank you so much आणि असेच राहा आनंदी आणि आम्हाला सगळ्यांना एंटरटेन करत राहा. Thank you.
thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.